चला तर आपण आता शिवशंभूंचं एक भजन म्हणूया. खूप छान भजन आहे. चला भजनाला सुरुवात करूया. पानामध्ये पानबाई बहु मोलाचं, पानामध्ये पानबाई बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पानबाई बहु मोलाचं, पानामध्ये पानबाई बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. दही नको दूध नको नको बाई तूप, दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पानबाई बहु मोलाचं, पानामध्ये पानबाई बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. अक्षत नको गुलाल नको नको त्याला गंध, अक्षत नको गुलाल नको नको त्याला गंध, भस्मांकित रूप त्याचं दिसे किती सुंदर, भस्मांकित रूप त्याचे दिसे किती सुंदर. नंदी नंदीश्वर नेत्री पात, नंदी नंदीश्वर बाई नेत्री पात, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पानबाई बहु मोलाचं, पानामध्ये पानबाई बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं.
शंकराला वाहीन मी पान बेलाचं. जप नको तप नको नको ते साधन, जप नको तप नको नको ते साधन. साधा भोळा महादेव होई पावन, साधा भोळा महादेव होई पावन, साधा भोळा महादेव होई पावन. श्रद्धा भाव भक्ती पूजन करीत, श्रद्धा भाव भक्तीने पूजन करीत. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पानबाई बहु मोलाचं, पानामध्ये पानबाई बहु मोलाचं. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. नारळ नको हार नको नको पितांबर, नारळ नको हार नको नको पितांबर. पंचाक्षरी मंत्र गाईन भजन, पंचाक्षरी मंत्र गाईन भजन. हर हर महादेव मुखी बोलत, हर हर महादेव मुखी बोलत. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पानबाई बहु मोलाचं, पानामध्ये पानबाई बहु मोलाचं, पानामध्ये पानबाई बहु मोलाचं. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, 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 शंकराला वाहीन मी पान बेलाचं. हर हर महादेव. ओम नमो पार्वतीपते नमः. हर हर महादेव.